नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कवसे. सध्या मी NAGPURच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकातलं प्रत्येक आंदोलन माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज या ठिकाणी विशेष एक असं आंदोलन होत आहे, विदर्भ राज्य आझाद करेंगे, अब की बार विदर्भ की सरकार या मथ्याखाली इथं मेसेज लिहिला गेला आहे. आणि विशेष करून मी तुम्हाला सांगू शकतो की पिंजरा बंद आंदोलन या ठिकाणी होत आहे. आपण बघू शकता हा एक पिंजरा करण्यात आलेला आहे आणि पिंजऱ्यात जे आहे ते कट्टर विदर्भवादी जे पती पत्नी आहे मस्की दाम्पत्य या ठिकाणी वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आंदोलन करत आहे. आपण बघू शकतो थोडा आणखी पिंजऱ्याला थोडं झूम करा, जवळ करा, म्हणजे हे बघू शकता एकदम नेहमीच जे आहे हे मस्की दाम्पत्य जे आहे असं आंदोलन करत असतात. त्या दिवशी जे वेगळ्या विदर्भाचं जे आंदोलन झालं तर त्यांनी पिंजऱ्यामधून ते चालत आले होते. आज मात्र या ठिकाणी जे आहे संविधान चौकामध्ये ते पिंजरा बंद आंदोलन त्यांनी केलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी. आता त्यांच्याकडून जाणून घेऊया म्हणजे नेमकं काय त्यांची मागणी आहे, कारण ते पिंजऱ्यातच आहे. पिंजऱ्यामधूनच आता बोलूया. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी जे आहे पती पत्नी दोघंही बंद पिंजरा इथे आंदोलन करत आहे, काय मागणी काय नेमकी तुमची?
नमस्कार, मी बाबाराव मस्की, राहणार राजुराचा. मागील 21 वर्षापासून आम्ही राजुऱ्यातून विदर्भ राज्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
समोर या, समोर या थोडं. हा, समोर या थोडं. या तुम्ही पण या.
आम्ही
हा
बंद आहे ना, बंद आहे ना.
हा चालू आहे, चालू, बोला, काही फरक नाही.
आम्ही राजुऱ्याचे बाबाराव मस्की, शिवा मस्की, मागील 21 वर्षापासून आम्ही राजुऱ्यातून विदर्भ राज्यासाठी आवाज करतो. तो आवाज आमच्या 21 जे 2.5 कोटी जनता आहे विदर्भाची, त्या जनतेपर्यंत आमचा आवाज पोहोचत नव्हता. ही 11 जिल्ह्याचा हा जो विदर्भ आहे, ज्याला अन्याय करत आहे आमचं महाराष्ट्र सरकार, आमची केंद्र सरकार, यांचा आम्ही एक प्रतिकात्मक रूप घेऊन जो आम्ही
हा माईक ठेवा तुमचा. हा बोला बोला, बोलत राहा, बोलत राहा.
जो बेड्या घेऊन आम्ही घालून आणि या लोखंडाच्या पिंजऱ्यामध्ये राहून आम्ही हा महाराष्ट्राचा सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. कारण यांनी आम्हाला गुलाम करून ठेवला आहे. मागील 1960 मध्ये जो आमचा विदर्भाला विलीन केला तेव्हापासून म्हणजे आता 65 वर्ष झाले आहे, त्याला आतापर्यंत वाचा म्हणजे कोणी फोडून नाही राहिले. आमचे नेते लोक झोपले, आजी माजी आमदार लोक झोपून आहे. त्यांना फक्त विदर्भाचा एक म्हणजे त्यांना मलाई खायचं त्यांना राहते, त्यांना शाळा कॉलेजची फक्त त्यांना फिकीर आहे आपल्या. पण आमच्या विदर्भाचे जे शेतकरी आहे ते बेरोजगार आहे, जे बिचारे मरून राहिले आमचे शेतकरी मागील 1994 पासून मरून राहिले, पण त्यांच्याकडे ना कोणतीच सरकार पाहत आहे ना आमचे आजी माजी आमदार सुद्धा पाहत आहे. हे आपले नितीन गडकरी झाले, देवेंद्र फडणवीस झाले, हे सुद्धा तर पाहतच नाही.
नाही, तुम्ही नेमकं हे जे आहे पिंजऱ्यामध्ये बंद होऊन आंदोलन केलं आहे, तुमच्या हातामध्ये गळ्यामध्ये जे आहे बेड्या टाकण्यात आलेल्या आहे. म्हणजे हे बेड्या वगैरे आंदोलन पिंजरा वगैरे करून काही गरज नव्हती, असंही आंदोलन तुम्हाला करता आलं, तेही आवाज सरकारपर्यंत गेला असता.
एक आमचे महान थोर महान पुरुष बाबासाहेब आंबेडकर साहेब यांनी जगाला एक संदेश दिला आहे का गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, जेणेकरून तो एक दिवस तो बंद करेल ना आपला जो गुलामीचा जो बेड्या आहे तर त्या मोकळ्या कराल. तर हा तो एक मेसेज मी पूर्ण विदर्भाच्या लोकांना देऊ शकत नाही, त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून मी हे रूप दाखवलं आहे. लोखंडाच्या बेड्या मी आपल्या शरीरावर, माझ्या पत्नीच्या शरीरावर आम्ही बेड्या घालून आम्ही लोकांचा मेसेज देतो का आता आपण गुलाम नाही राहायचं, आपल्याला कुठेतरी आपल्या बेड्या तोडायच्या, पिंजऱ्यातून बाहेर निघत आहे. तर आपला विकास, आपल्या विदर्भाचा संपत्तीचा जो आपल्या स्वतःचा पैशाचा आपण स्वतः विकास करून आज बारामती सारखे पूर्ण तालुके, आज 120-25 तालुके आहे, ते तालुके सुखी संपन्न होऊ शकते. एवढा पैसा, अतोनात पैसा आपल्या विदर्भाच्या खनिज पदार्थामध्ये आहे, कोळशामध्ये, सिमेंटमध्ये, जंगलामध्ये आहे. तो पैसा पूर्ण पूर्ण पैसा एक आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये जाऊ राहिला. त्याचा आपल्याला वाटा फक्त 22% वाटा मिळत आहे. अगर तो वाटा आम्हाला 100% मिळाला तर आमचा विदर्भ राज्य हा बारामती सारखा प्रत्येक तालुका होते. आज येणाऱ्या 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही शोभा मस्की ह्या आमरण उपोषण करणार आहे.
आता हे आंदोलन तुमचं म्हणजे किती दिवस चालेल, त्याच्यानंतर तुम्ही आमरण उपोषण सुद्धा करणार आहेत का?
हो, आता कालपासून म्हणजे 11 ऑगस्ट पासून ठिय्या आंदोलन होतो. आम्ही या पिंजऱ्यामध्ये बंद करून आम्ही स्वतः बसलो आहे. ना 15 तारखेपासून, 15 ऑगस्ट पासून माझी पत्नी शोभा मस्की ह्या आमरण उपोषण करणार आहे. याला मी पूर्ण विदर्भाच्या जनतेला आणि नागपूरच्या 35 लाख जनतेला मी विनंती करतो, समर्थन मागतो का या आंदोलनामध्ये आपण अवश्य या.
तुम्ही आता ह्या पिंजऱ्यामध्ये, तुम्ही दिवसभरही पिंजऱ्यामध्येच राहता, रात्री पण त्या पिंजऱ्यामध्ये तुम्ही राहता का?
हो, रात्री पण आम्ही इथं झोपतो या पिंजऱ्यामध्ये आता. हा, म्हणजे बिलकुल, हा बिलकुल आम्ही घरून तुळशी पत्र ठेवून घरावर ठेवून आलो का जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही आम्ही दोघे आता पिंजऱ्यामध्ये ना लोखंडाच्या बेड्या घालून ना काळे कपडे घालून आम्ही आता राहणार.
खूप मोठा संकल्प आहे तुमचा वेगळ्या विदर्भासाठी. काळे कपडे, हो काळे कपडे पण ते तुमचे काळे.
हो, आमच्या काळ्या कपड्याचा मिनिंग काय आहे?
हा,
लोक पांढरे कपडे घालून, आज जगामध्ये कोणत्या राष्ट्रामध्ये पांढरे कपडे या खादीचे कपडे कोणता नेता घालत नाही, परंतु आमच्या भारतामध्ये एक चलन झालंय, एक चलन झालंय खादीचे कपडे, पांढरे कपडे, जेणेकरून आपला देश हा चीन, अमेरिका, रशिया बनला नाही पाहिजे. फक्त हा एक बॅकवर्ड कंट्री झाला पाहिजे. अगर मी म्हणतो सगळ्या लोकांनी जर पांढरे खादीचे कपडे सोडले, काळे कपडे चांगलं काम करायसाठी, पांढरे कपडे पांढरे काम करायसाठी काळे कपडे घाला ना, पांढरे काम करा. हे लोक पांढरे कपडे घालून काळे काम करतात, म्हणून आज भारत रशियाच्या ना अमेरिकेच्या पंक्तीमध्ये बसला नाही, एकदम 100चा नंबरचा देश झालाय. आता टॉपवर राहिला असता भारत.
निश्चितच प्रत्येक पुरुषाच्या मागे महिलांचा सुद्धा तेवढाच हात असते. कारण आपल्या सोबत जे आहे ते आपण बघू शकता, या दोन्ही पती पत्नी आहे. आणि ताई, तुम्ही सुद्धा यांना म्हणजे मोठी साथ देत आहात. कारण बऱ्याचशा आपण महिला बघतो की पुरुष जर एखादं आंदोलन करत असतील तर त्यांना ते रोखण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही मात्र मस्की साहेबांना रोखण्याचा प्रयत्न करत नाही आणि त्यांना त्यांच्या खांद्याला खांदा देऊन तुम्ही सुद्धा आंदोलनात सहभागी आहे. काय सांगाल?
आपला जो हा 11 जिल्ह्याचा विदर्भ आहे, याला पश्चिम महाराष्ट्राने पूर्ण बांधून ठेवलेला आहे. सगळ्यात जास्त आत्महत्या आपल्या विदर्भात होत आहे. बेरोजगारी वाढलेली आहे. शेतकरी बिचारे आत्महत्या करते आहे. त्यांचे डोळे अश्रू पुसायला कोणी तयार होत नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 2 एकर शेतीवाला माणूस मारुती व्हॅन फिरतो आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये 20 एकरवाला
बिलकुल
विदर्भ
शेतकरी, आपल्या विदर्भामध्ये 20 एकर वाला शेतकरी बिचारा दुसऱ्याच्या कामावर जातो.
विदर्भामध्ये.
अशी परिस्थिती आली आहे.
शोकांतिका आहे.
हे असं कुठपर्यंत? याच्यासाठी आणि सगळं खनिज संपत्ती आपल्या विदर्भामध्ये आहे.
आणि तुम्ही तरी आता हे कुठपर्यंत हे बेड्या आणि ह्या पिंजऱ्यामध्येच राहणार?
जोपर्यंत विदर्भ राज्य होणार नाही तोपर्यंत आम्ही हा पिंजरा आणि ह्या बेड्या यूज करूच. एका मुलाला जन्म देण्यासाठी ज्या मातेने जेवढ्या हाल अपेष्टा यातना वेदना सहन केल्या आहेत, तेवढ्याच्या 2.5 कोटी जनतेला स्वतंत्र करण्यासाठी आम्ही सुद्धा तेवढ्याच हाल अपेष्टा यातना वेदना सहन करू. जर झाला नाही तर पश्चिम महाराष्ट्राच्या फाडून काढू, पण विदर्भ राज्य घेतल्याशिवाय मात्र सोडणार.
आम्ही त्याला फाडून काढू सारे, पण विदर्भ राज्य करू.
निश्चितच आपण बघू शकता या ठिकाणी हे जे मस्की दंपत्ती जे आहे वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी इथे आंदोलन करत आहे. 10 तारखेला त्यांनी त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि त्या पिंजऱ्यामधूनच ते चालले होते. पण त्यांची एकच मागणी आहे की वेगळा विदर्भ राज्य हा झाला पाहिजे, कारण गेले 119 वर्षापासून वेगळ्या विदर्भाची मागणी आहे, पण ती मात्र सरकार पूर्ण करीत नाही आहे. जे राज्य मागितले नव्हते वेगळे, त्या राज्यांना वेगळं करण्यात आलेलं आहे, पण मात्र वेगळ्या विदर्भाला अजूनपर्यंत वेगळं काय तुम्हाला काय वाटते, वेगळाच विदर्भ का नाही देऊ राहिले, काय कारण आहे का?
कारण हा एक मलाईदार प्रदेश आहे.
हा,
या इथे एवढी संपत्ती आहे का आज भारतामध्ये पहिल्या नंबरचा सुरजागड आता येऊन राहिला. जो सुरजागड हा असा आहे का 100 वर्ष नाही 200 वर्ष आपल्याला पूर्ण भारताला तो लोक देऊ शकते असा तो हा पहाड आहे. असे कित्येक पहाड आहे आपल्या विदर्भामध्ये. जंगल आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जंगल म्हणजे 55% जंगल आमच्या विदर्भात आहे. तर त्या जंगलासाठी हे युद्ध चालू आहे, हे लोक देऊन नाही राहिले. आज सिमेंट, आज कोळसा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्या नंबरचा कोळसा आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात. वीज तर वीज सांगायची जरूरतच नाही. आज वीज सगळ्या देशामध्ये पहिल्या नंबरची वीज आमच्या चंद्रपूर दुर्गा पॉवर स्टेशन आहे, कोराळीला थर्मल पॉवर स्टेशन आहे, अकोल्याला आहे, खापरखेड्याला आहे, असे कित्येक पॉवर स्टेशन आमच्या विदर्भात आहे. तर ते ह्या मलाईदार प्रदेश कसे सोडणार, ते कसे आम्हाला देणार, म्हणून हे आपल्याला गुलाम करून ठेवत आहे. ते जबाबदारी घ्यायला पाहिजे आपल्या 2.5 कोटी जनतेने. आपले नेते तर आता बिलकुल नपुसक झाले, आपले आजी माजी आमदार नपुसक झाले.
त्यांनी आतापर्यंत 1960 पासून बस आमचं लूटमार करून राहिले आणि आपल्या कॉलेज, हॉस्टेल, आश्रमशाळा यांचा तो बिझनेस करत आहे. दारूच्या भट्ट्या.
निश्चितच नेहमीच बोलल्या जातं की सक्षम विदर्भ राज्य होणार नाही, पण विदर्भामध्ये खनिज संपत्ती आहे, वनसंपत्ती आहे आणि वीज संपत्ती या ठिकाणी आहे. म्हणून वेगळा विदर्भ राज्य जर झाला तर हे सक्षम राज्य बनू शकते. असंच या इथे जे पिंजऱ्यामध्ये, जे बंद पिंजऱ्यामध्ये जे बेड्या घालून आंदोलन करीत आहे मस्की दंपती, हे त्यांचंही म्हणणं आहे. नक्कीच म्हणजे केंद्र सरकारनं विदर्भ राज्याची जर घोषणा जर केली तर उद्यापासून वेगळ्या विदर्भाचं विधानसभेचं सत्र सुद्धा चालू होते, कारण या ठिकाणी विधान भवन आहे, आमदार निवास आहे, मंत्रालय आहे, मंत्र्याचे कॉटेज आहे, सगळी व्यवस्था आहे वेगळ्या विदर्भासाठी आजच तयार करून, पण सरकारची मानसिकता वेगळ्या विदर्भासाठी दिसून येत नाही. म्हणूनच आज वेगळ्या विदर्भ राज्यासाठी विदर्भातीलच काही लोकांना या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आली. पण जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत आंदोलन मात्र जारी राहील, असंच या पती पत्नी मस्की दाम्पतीनं या ठिकाणी सांगितलं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय विदर्भ.
जय विदर्भ.
जय.